सिक्रेट मूवी सगळ्यांनी पाहिली. सिक्रेट मूवीमध्ये ज्या दगडबद्दल स्टोरी सांगितलेली आहे ती तिथं त्यांनी एका वडिलांनी आपल्या मुलाच्या हेल्थसाठी तो वापरला. त्यांनी सारखं काय विचार केलं की माझ्या मुलाची तब्येत ठीक झालेली आहे, ठीक झालेली आहे, तो छान चालायला लागलाय, तो छान करायला लागलाय, सर्व गोष्टी करायला लागलाय, असं विचार करून ते त्यांनी अट्रॅक्ट केलं त्यांच्या लाईफमध्ये आणि त्यांच्या लाईफमध्ये ते झालं. त्याच्यासाठी फक्त त्यांनी दगड वापरला. का दगड वापरला? तर ॲज अ प्रतीक म्हणून त्या दगडाकडं बघितलं की आपल्याला ज्या गोष्टीसाठी जे करायचं आहे ती आठवते पटकन आपल्याला. म्हणजे एखादं साईन असं की त्या गोष्टीकडं बघितलं की आपल्याला पटकन आठवतं की अच्छा आपल्याला हे करायचं आहे, अच्छा हेच करायचं, आपल्याला हे करायचं आहे, आपल्याला हे करायचं आहे. त्यासाठी हा दगड आहे. ह्या पद्धतीचा हा दगड पाहिजे आपल्याला ह्या अभ्यासासाठी. तर ते कसा अभ्यास करायचा आहे ते सांगतो. तर तिथं त्यांनी वडिलांनी त्यांच्या मुलासाठी तो दगड वापरला. तर आपल्याला इथं लेखिकेने हा दगड दिवसभरामध्ये ज्या चांगल्या गोष्टी झालेल्या आहेत त्या आठवण्यासाठी रात्री झोपण्याच्या आधी त्या दगडाची कृती करायची आहे. ती कशी करायची आहे? तर रात्री झोपण्याच्या आधी 10-15 मिनिटं नंतर मोबाईल पाहायचा नाही. मोबाईल पाहून झाल्यानंतर सगळं, जेव्हा की आता तुम्ही झोपायला जाणार आहात त्याच्या जस्ट 5 मिनिटं आधी, कारण त्यावेळेस आपलं सबकॉन्शियस माइंड ॲक्टिव्ह असतं. त्यावेळेस हा दगड हातामध्ये घ्यायचा आहे, तो तळ हातात ठेवायचा या पद्धतीने, मुठी बंद करायची आणि डोळे बंद असतात आपले, झोप आलेलीच असते. तर त्यावेळेस दिवसभरात जी चांगली गोष्ट झालेली आहे, सुरुवातीला एकच आठवायला सांगितलेलं आहे लेखिकेने, दिवसभरात जी चांगली गोष्ट झालेली आहे, सगळ्यात चांगली जी गोष्ट झालेली आहे ती गोष्ट आठवायची आणि त्याबद्दल thank you, thank you universe, thank you universe, thank you universe किंवा आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे, हे आपल्याला बोलायचं आहे. तर हे का बोलायचं आहे आता? कारण दिवसभरात जी काही गोष्ट घडलेली असते तर आपल्या आयुष्यामध्ये कितीही चांगल्या गोष्टी घडल्या असू, पण एक नकारात्मक काहीतरी गोष्ट घडली असेल तर तीच आपल्याला सारखी सारखी आठवते. आणि झोपताना तर जास्त आठवतो आपण ती, की आज मला ती हीच म्हणली, आज मला तिने असं म्हटलं, आज माझ्याबरोबर हेच झालं, आज मी हे करायला नको होतं, आज मला ते करायला पाहिजे होतं पण मी केलंच नाही. हे जे जे सगळं घेऊन बसतो आणि तेच घेऊन आपण झोपतो. मग झोप व्यवस्थित होत नाही, मग तेच घेऊन दुसऱ्या दिवशी उठायचं, मग परत दुसरा दिवस सगळा खराब.
तर ही जी सायकल नकारात्मकतेची चालू असते, या सायकलला बंद करायचे. तर ते बंद करण्यासाठी ही कृती खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्याला ही कृती रात्री झोपतानाच करायची आहे. हा जादूचा दगड, ह्याला जादूचा का म्हटलेला आहे, तो जादूचा बनतो कारण नंतर बनतो. तुम्हाला आधी तो सिंपल साधा दगड कुठंही तुमच्या गार्डनमध्ये मिळेल किंवा एखादा सिमेंटचा ह्याचा ढीग असतो तिथं मिळेल, वाळूचा ढीग असतो त्याच्यामध्ये मिळेल, कुठं जिथं तुम्हाला मिळेल तो सिंपल दगड तुम्हाला या पद्धतीचा घेऊन यायचा आहे. सिंपल, फक्त तो हातामध्ये टोचला नाही पाहिजे, त्याचं फिलिंग छान आलं पाहिजे हातामध्ये, बस इतकंच आहे या दगडाचं काम. तो सिंपल दगड तुम्हाला आणायचा आहे आणि आपल्या बेडजवळ तो ठेवायचा आहे. बेडजवळ ठेवल्यानंतर आपल्याला रात्री तो हातात घ्यायचा आहे, मुठीमध्ये या पद्धतीने मुठी बंद करायची आहे आणि दिवसभरात जी चांगली गोष्ट झालेली आहे त्या गोष्टीबद्दल आभारी मानायचं आहे. मग कोणी तुमच्यासाठी चांगलं केलं असेल तर त्यांच्यासाठी आभारी म्हणा, किंवा तुम्ही चांगलं केलं असेल तुमच्यासाठी आभारी माना. तुम्ही जी काही चांगली गोष्ट झाली असेल त्याबद्दल आभार मानायचा. आता तुम्ही इथं सुरुवातीला फक्त एक गोष्ट आठवायची, पण जेव्हा तुम्ही एक गोष्ट आठवाल तर फक्त एक गोष्ट आठवेल का आपल्याला? नाही आठवत. जेव्हा तुम्ही एक गोष्ट आठवायला जाल तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी नंतर नंतर आठवायला लागतील. सुरुवातीला तुम्हाला ठीक आहे नाही लक्षात येणार, कारण परत ते एक गोष्ट आठवायची म्हटलं की परत काहीतरी निगेटिव्ह झालं असेल लाईफमध्ये तर तेच आठवतं, परत परत तिकडंच जातो आपण. तर इथं आपल्याला जाणीवपूर्वक जाणून बुजून रात्री झोपण्याच्या आधी दिवसभरात जे काही चांगलं झालेलं आहे ते आठवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ह्याच्यामुळं काय होणार आहे, तुमचा हा जो निगेटिव्ह थिंकिंग पॅटर्न आहे तो बदलायला मदत होणार आहे. कारण एक जरी गोष्ट काही खराब झाली, कारण माइंडचं ते स्वभावच आहे, तो फक्त निगेटिव्ह गोष्ट पटकन घेतो. त्याला बदलायचं आहे, त्याला सांगायचं आहे की तुला आज झोपताना पॉझिटिव्ह गोष्टच विचार करायची आहे आणि त्याबद्दल आभार मानायचा आहे. एकदा का त्याला सांगितलं ना, फक्त त्याला सांगायचं एकच गोष्ट आठवतो, एकच गोष्ट, आपोआप ते एक गोष्ट जेव्हा आठवायला जातं ना त्याला बऱ्याच गोष्टी आठवतात, आपोआप ते बऱ्याच गोष्टी आठवायला लागतं. मग ही सायकल आपोआप आपोआप वाढत जाते आणि त्यामुळं काय होतं की तुमच्या आतमध्ये त्या गोष्टी जातात.
आणि त्याप्रमाणे तुमच्या ॲक्शन व्हायला लागतात. आणि चांगल्या गोष्टी जेव्हा आतमध्ये असतील त्या पद्धतीने जेव्हा तुमचे ॲक्शन व्हायला लागतात तर तुमचं लाईफही बदलायला लागतं, लाईफही तुमचं चांगलं व्हायला लागतं. मग तुम्हाला इतके वाटतं की इतक्या दिवस या गोष्टी कशा काय नाही झाल्या? नाही यासाठी झाल्या की तुम्ही इथं बदल केला नव्हता. तुम्ही दुसऱ्यांना बदलायला बसले होते आता की ती अशी वागते, तिने असं वागायला पाहिजे, तिने तसं करायला पाहिजे, मुलांनी असं करायला पाहिजे, हजबंडने असं करायला पाहिजे. कशासाठी? आपल्याला इथं जगाला नाही बदलायचं आहे, दुसऱ्यांना नाही बदलायचं आहे. इथं आपण आपल्याला स्वतःला बदलायचं आहे आणि ते आपण करू शकतो. आपल्याला बदलणं हे आपण करू शकतो, तेच आपल्याला इथं करायचं आहे. जग खूप सुंदर आहे, जगामध्ये खूप चांगल्या गोष्टी आहेत, जगामध्ये सर्व काही चांगलं आहे, पण आपल्याला ते दिसत नाहीये कारण इथं नाहीये आपल्या ते. ते जे काही चांगलं आहे ते आपल्याला आपल्याकडं ओढून घ्यायचं आहे, आपल्या आयुष्यामध्ये ते आणायचं आहे. कारण ते आपल्याला बनवायला नाही जायचं आहे, चांगली माणसं बनवायला नाही जायचं आहे, ऑलरेडी ती आहेत. चांगल्या गोष्टी बनवायला नाही जायच्या, ऑलरेडी त्या आहेत. फक्त त्या आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये आणायच्या आहेत आणि ते आपण फक्त आपणच करू शकतो, दुसरं कुणी नाही. त्यामुळे ह्या दोन अभ्यासामुळे वरदानांची मोजदाद करणे आणि जादूचा दगड, ह्या दोन्ही गोष्टी जरी केल्या तुम्ही लाईफमध्ये कंटिन्यू फॉरेव्हरसाठी, तर तुमचं आयुष्य पूर्ण बदलणार, पूर्ण आयुष्य तुमचं बदलणार. तुम्हाला ज्या ज्या गोष्टी आयुष्यात पाहिजेत त्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. हे दोनच अभ्यास इतके इफेक्टिव्ह आहेत की मॅजिक घडायला इथून सुरुवात होते, कारण इथं जे बसलेलं असतं ते जायला सुरुवात होते या दोन अभ्यासांमुळे. आणि मग इथून पुढचे जे अभ्यास आहेत ते आपल्याला आपोआप सहज वाटायला लागतात. आपोआप अच्छा हे करायचं आहे का, ठीक आहे मी आरामात करू शकते. अच्छा हे आहे का, असं आहे का, ठीक आहे मी करू शकते. स्वतःला आज एक सांगायचं आहे की मी वरदानांची मोजदाद करू शकते. मी वरदानांची मोजदाद करायला सुरू केलेलं आहे आणि मला वरदान दिसत आहेत. मी रोज 10 वरदान लिहिते, बोलते.
हे स्वतःला आज सांगायचं आहे. आणि दुसरं, आजपासून मी जादूच्या दगडचा अभ्यास केल्याशिवाय झोपणार नाही. ठीक आहे, आता दगड नसेल तुमच्याजवळ तरी इमॅजिनेशन ॲज अ मुठी बंद करा, दगड आहे असं समजा आणि दिवसभरात जी चांगली गोष्ट झालेली आहे ती आठवायची आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे किंवा thank you universe, thank you universe, thank you universe हे म्हणायचं आहे आणि मगच झोपायचं. आजपासून जादूच्या दगडची कृती करायची. ओके, तर हे दोन जे अभ्यास आहेत, हे दोन जे अभ्यासच ह्या सर्व गोष्टींचा पाया आहे आणि हे दोन अभ्यास आपल्याला कधीही सोडायचे नाही. जर तुम्हाला वाटत असेल तुमच्या आयुष्यामध्ये मॅजिक हवं आहे, जादू पाहिजे नेहमीसाठी, तर हे दोन अभ्यास कधीही सोडायचे नाहीत. हे दोन अभ्यास तुम्हाला नेहमी करावे लागणार आहेत, नेहमी, कधीच त्याला सोडायचं नाही आहे. तुम्हाला मिळालेल्या वरदानांची, चांगल्या गोष्टींची मोजदाद आणि जादूचा दगड यामुळे तुमची दिवसाची सुरुवात आणि रात्रीचा शेवट हा कृतज्ञतेच्या भावनेने होईल याची खात्री दिली जाते आणि ते होतं. खरं तर या दोन्ही गोष्टींची एकत्रित शक्ती इतकी प्रभावी होती की काही महिन्यातच ते तुमचं आयुष्य बदलून टाकतात. परंतु या पुस्तकाची रचना अशी केली गेली आहे की ज्यामध्ये जादूच्या भरपूर कृती दिल्या आहेत, त्यामुळे तुमचं आयुष्य खरोखरच सातत्याने बदलू शकतं. म्हणजे बाकीचं पण आहे ना, आता आपल्या लाईफमध्ये रिलेशनशिप आहे, पैसा आहे, आपलं काम आहे, तर त्या गोष्टीबद्दलही आपल्याला कृतज्ञता व्यक्त करावी लागणार आहे. तर ते आपण पुढच्या लेसनमध्ये पाहणार आहोत. कृतज्ञतेस चुंबकीय शक्ती असल्यामुळे ज्याच्याबद्दल कृतज्ञता वाटावी अशा अनेक गोष्टींना ती आकर्षित करून घेते. म्हणजे कृतज्ञतेची शक्ती ही अशी चुंबकीय शक्ती आहे की तुम्हाला जी गोष्ट हवी आहे ती गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये येणार. 28 दिवस तुम्ही कृतज्ञतेवर चित्त एकाग्र केलं तर त्यामुळे तुमच्या कृतज्ञतेच्या चुंबकीय शक्तीची तीव्रता वाढते आणि जेव्हा जादूसारखी कृतज्ञतेची प्रबळ अशी चुंबकीय शक्ती तुमच्याकडे असते तेव्हा तुम्हाला हवी असलेली आणि गरज असलेली प्रत्येक गोष्ट आपोआपच तुमच्याकडे खेचली जाते आणि आकर्षित होते आणि ते आपल्याला करायचं आहे. तर इथं हा दुसरा लेसनही संपलेला आहे. तर इथं आपल्याला हे दोन लेसन नेहमीसाठी करायचे आहेत.
आणि हे इतके इम्पॉर्टंट आहेत की तुम्ही इतके दोन जरी नेहमीसाठी करत राहिला तरी तुमच्या आयुष्यामध्ये जादू आहे, तुमच्या आयुष्यामध्ये मॅजिक आहे. ओके, चला आता मग इथं थांबूया आपण इथं.